रामकृष्ण हरिमाऊली. पंढरीच्या वारी आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जी पंढरपूरची वारी असते, त्या वारीतील दहा पालख्या ह्या मानाच्या असतात. त्या म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संतश्रेष्ठ ज्ञानदेव महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताई, त्याचबरोबर चांगटे चांगंटेश्वर महाराज, पैठणचे एकनाथ महाराज, अमरावती जिल्ह्यातून येणाऱ्या रुक्मिणी माता महाराज आणि नरसी नामदेवचे नामदेव महाराज. या याच्यात <clears throat> देहून निघणारी तुकोबारायाची पालखीला जवळपास <clears throat> दोनशे सत्तर कि सत्तर किलोमीटरपेक्षाही जास्त अंतर कापावं लागतं. आळंदींच्या आळंदीच्या ज्ञानोबारायांच्या पालखीला आळंदीपासून पंढरपूरपर्यंतचा दोनशे चाळीस किलोमीटरच्या आसपास अंतर कापावं लागतं. तर सर्वात जास्त अंतर कापून येणारी दिंडी असते ती अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर इथून, की जे की रुक्मिणीचं माहेर आहे, त्या रुक्मिणी मातेची पालखी ही जवळपास साडेसातशे ते आठशे किलोमीटरचं अंतर कापून पंढरपूरला आषाढी एकादशीला येत असते. तिच्या खालोखाल मुक्ताईची पालखी ही मुक्ताई न नगर तालुक्यातील कोथळीतून पंढरपूरपर्यंत येत असते आणि तिलाही सहाशे तीस ते सहाशे पन्नास किलोमीटरचं अंतर कापावं लागतं. ह्या दो दहा ह्या मानाच्या पालख्या असतात. तर नंतर सुरू झालेल्या श्री संत गजानन महाराज असेल शेगावचे, त्यानंतर भगवान बाबा गडाची असेल, अशा अनेक पालख्या पण आषाढी आषाढीच्या निमित्तानं पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनाला येत असतात आणि या पालख्यांसोबत असंख्य अशा दिंड्या पण प्रवास करत असतात. संत ज्ञानोबाराया आणि तुकोबाच्या पालखी सहभागी होणाऱ्या दिंड्यांना अगोदर त्यांचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याचबरोबर दिंडीत असलेल्या वारकऱ्यांचं पण त्यांना सगळी संपूर्ण माहिती द्यावी लागते आणि मग तेव्हा कुठं या दिंड्यांना पालखीसोबत चालण्याची त्या दोन्ही पालख्यांचे प्रमुख प्र परवानगी देत असतात. तशा दिंड्यांचाही क्रम असतो. पाल पादुका पालखीच्या मागं अमुक नंबर तमुक नंबरला कोणकोणत्या दिं दिंड्या असतील आणि त्याच्यासमोर कोणत्या दिंड्या असतील हे क्र त्या दोन्ही पालखी सोहळ्याचे प्रमुख ठरवत असतात आणि त्याप्रमाणे ते मार्गक्रमण चालू असतं. कोविडच्या काळात सर्व काही ठप्प, कारभार ठप्प होता. त्यावेळी महाराष्ट्र शासनानं त्या मानाच्या दहाही पालख्यांसाठी बसेसची व्यवस्था करून त्यांना त्यांच्या ठिकाणापासून पंढरपुरात आणण्याचं आणि पंढरपुराहून परत त्यांना त्या पालख्या त्या संत महारा महाराजांच्या पादुका परत त्या त्यांच्या मूळ ठिकाणी परत पाठवण्याचं नियोजन केलेलं होतं. हेही आता या वर्षीपासून तर दिंड्यांनाही महाराष्ट्र शासनानं अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे आणि आषाढी वारीत सा सहभागी झालेल्या त्या दिंड्यांच्या यांनी ज्यांनी अर्ज केले आहे त्या दिंड्यांना प्रत्येक दिंडीसाठी वीस हजार रुपये अनुदान पण सरकारनं अदा करण्याचं मान्य केलं आहे. दिंडी संदर्भात आज तुर्तास एवढंच. इकडं मनोज जरांगे पाटील यां यांनी सरसकट मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं म्हणून आजपासून पाचव्या वेळी आमरण उपोषणाला सकाळी दहा वाजल्यापासून प्रारंभ केला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.